शिरपूर शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून चोरीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसून येत आहे. यातील काही चोरीचे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यशही आले, मात्र बरेचसे गुन्हे अद्यापही उघड झाले नाहीत. यामुळे शिरपूर शहरातील चोरीच्या घटना रोखण्यात शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर परदेशी अपयशी ठरताय का, असा काहीसा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. सातत्यानं वाढणाऱ्या चोरीच्या घटनांमध्ये नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नुकत्याच मध्यरात्रीच्या सुमारास शिरपूर शहरातील शिरपूर फाट्याजवळील निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी सलग तीन शोरूम फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Khandesh tractor showroom, Akash Suzuki showroom आणि विमलनाथ शोरूम या तीनही ठिकाणी चोरट्यांनी कुलूप तोडून व शटरचं लॉक तोडून आत प्रवेश केला. या प्रकारामुळे शहरातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी प्रथम खानदेश ट्रॅक्टर शोरूमच्या मागील बाजूनं दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर जवळच असलेल्या आकाश सुझुकी आणि विमलनाथ शोरूममध्ये देखील अशाच पद्धतीनं चोरीचा प्रयत्न करण्यात आला. शोरूममधील रोख रकमेसह काही किरकोळ साहित्य चोरीस गेले असल्याची माहिती देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचं डीबी पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी तीनही शोरूमची पाहणी करून परिसरात व शोरूममधील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. प्राथमिक तपासात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसून आले असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे, तर लवकरच गुन्हेगारांना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. Bureau report, Lumbini news, Dhule.